करावे. जोरदार टाळ्यांच्या कडकडाट त्यांचे स्वागत करूया. मॅम मॅमसाठी फक्त एक छोटासा इंट्रो, वेळेच्या अभावी मी फक्त छोटा इंट्रो त्यांचा देत आहे. मॅम यांनी मनमाड इंदोर रेल्वे मार्गामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी त्या ख- भक्कम आधार बनल्या आहेत. नशामुक्त तरुणाई, दर्दे दर्जेदार शिक्षण, संविधानिक साक्षरता ही आहे आपली राज्यव्यापी दिशा. सामाजिक कार्याची दखल होत आपला अजब क्लबतर्फे सत्कार करण्यात आला. देशदूत मालेगाव रत्न पुरस्काराने आपण नावाजल्या जात आहात. देवरपाडे ग्रामस्थांकडून महाराष्ट्र जनरक्षिका अवॉर्डने आपण सन्मानित आहात आणि खलाने ग्रामस्थांकडून महाराष्ट्र लोकसंरक्षिका अवॉर्डनेही आपण सन्मानित आहात. अशा आज फेमस अशी व्यक्तिमत्व आपल्या सर्वांसोबत उभी आहे आणि ती फक्त कार्य करत आहे आपल्या मालेगावसाठी आणि फक्त तुमच्यासाठी. बहुतेक वेळा मॅम हे सर्व कार्य आपल्या खिशातून पैसे टाकून करतात. तर एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत मालेगावसाठी. शेतकऱ्यांचा आधार, संविधानाची ज्योत, महिलांचा अभिमान, सोनालीताईंच्या कार्याने उजळतो मालेगावचा मान. आपण आहात मालेगावचा अभिमान, आपण आहात मालेगावचा अभिमान. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात, एकदा उभं राहून मॅडमसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांना विनंती करते, कारण एवढी कृतज्ञता तर मालेगाववासी बाळगतील अशी मी अपेक्षा ठेवते आणि एकदा मॅडमसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. Thank you very much. Thank you ma'am.
Hello. अ, सर्वात पहिला प्रणाम माझा माझे आणि पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना. नंतर अ, दुसरा प्रणाम ज्यांच्यामुळे मी या स्टेजवर आहे आणि सर्वांसमोर मी बोलू शकते, ज्या संविधानाने मला हा अधिकार दिला आणि ज्या संविधानाचेच शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांना माझा दुसरा प्रणाम.
आणि मालेगावकर, संवेदनशीलता काय असते याच्यावर मी पहिले बोलणार आहे. संवेदनशीलता, जेव्हा करोनासारखा आजार आलेला होता त्यावेळेस मालेगावकर, पूर्ण भारताची जनता, एकशे तीस करोड जी जनता होती त्यांनी जी संवेदनशीलता दाखवली त्याच्यामध्ये आपण वॅक्सिन आलं, कोरोना त्यातनं हद्दपार झाला, पण त्यावेळेस आपण सगळेजण एकमेकांसोबत उभं होतो. कुठलीही जाती धर्माची कुठलीही त्याच्यामध्ये हे नव्हती आणि एवढं मोठं संकट आपण पळवलं कारण आपण एकत्रपणे लढलो. म्हणून राष्ट्रीय एकात्मता त्याचं दर्शन आपण याच्यात दाखवलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा एखादा सोल्जर बॉर्डरवर लढतो त्यावेळेस तो त्याच्या देशासाठी लढतो, तो किती संवेदनशील असतो. नंतर एक डॉक्टर जेव्हा तुमची ट्रीटमेंट करतात तेव्हा तेव्हा ते सुद्धा किती संवेदनशील असतात. त्यांच्यासमोर फक्त एक पेशंट असतो. त्याचप्रमाणे आमच्यासारखे जेव्हा human right activist, social worker हे जेव्हा काम करतात तर तेव्हा ते कुठल्याही बाकी गोष्टींचा विचार न करता समाज, समाजातील आता आपली जी यंग पिढी आहे, जी मी मालेगावचं जे निरीक्षण केलं त्याच्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून मी प्रत्येक स्कूल, कॉलेजेस सगळा सर्वे केला, तर त्यामध्ये मला भयानक वास्तव लक्षात आलं की परिस्थिती इतकी भयानक आहे की जवळपास मालेगावकरांना तुम्ही खरंच सावधान व्हा. आज जे दिसतंय ते तुमच्या घरापर्यंत किती लवकर पसरू शकतं. जेवढा करोना पण पसरला नाही एवढं स्पीडने हे पसरतंय आणि त्याची वास्तविकता लक्षात घेता बाकी जेव्हा मी मुस्लिम एरियात पण गेले ते कुत्ता गोळी वगैरे ते प्रकरण, वेगवेगळ्या पावडर्स, म्हणजे मला नवल वाटलं या गोष्टीचं की एवढं इन्व्हेन्शन्स, एवढे नवीन नवीन शोध लावले अंमली पदार्थांचे, एवढं जर तुम्ही देशासाठी केलं असतं, स्वतःच्या हेल्थसाठी केलं असतं तर नक्कीच तुम्ही खूप मोठे झाले असते. आज मला लाज वाटते की अब्दुल कलाम सारखे सायंटिस्ट या देशाला दिलेत, त्यांनी केवढं त्यांच्या अभ्यासातनं, सायंटिफिक याच्यातनं देशासाठी भरपूर मोठं योगदान केलं. आणि सोफिया कुरेशी सारख्या महिला आज आर्मीमध्ये आहेत. मैं आप सबको बोल रही हूँ क्योंकि मैंने उस साइड का जो नज़ारा देखा है वो सबसे खतरनाक है. आपको सोफिया कुरैशी जैसा उनका चरित्र देखो, कितना अच्छा वो देश के लिए लड़ रहे हैं. अगर ये नशा करके लड़ेंगे और आप अभी के जो बच्चे अगर ऐसे नशा करके लड़ेंगे तो क्या आप देश का संरक्षण करोगे?
ये सब पूरे बच्चों की, पूरे समाज की जिम्मेदारी है कि आप इस देश को, जिस देश ने हमें संविधान दिया, संविधान में इतने अच्छे से हमें ह्यूमन राइट्स दिए, मानव अधिकारों के साथ हमें राष्ट्रीय कर्तव्य दिए हैं, तो आप लोग ये कर्तव्य का कब पालन करेंगे? इतनी भयानकता है. और अलग अलग मैं काफ़ी इससे कंफ्यूज हो गई कि इतने नवीन, मेरे लिए तो ये सब कुछ बहुत नया था. और अ, अभी जो कुछ मैंने किया, देखा है, तो उसमें मैं अ, मेरा जो नेचर है, मैं कमिटमेंट देती हूँ और कमिटमेंट कंप्लीट करती हूँ. इस हिसाब से मैंने जब पूरा स्टडी किया है तो अ, इसमें अ, पुलिस के लिए भी मैंने कुछ अ, मतलब एक मालेगाव पैटर्न तैयार किया है. जो सर्वे बोल रहा है उस तरह से मालेगाव पैटर्न जाएगा. और अ, <clears throat> अभी जो अ, शिवजयंती एकोणावीस तारखेला येते, आता सगळीकडे बॅनर लागतील, सगळे मंडळ अगदी डीजे बीजे लावून अगदी फॉर्ममध्ये अ, अतिशय उत्साहाने शिवजयंती साजरी करतील. पण ज्या राजांनी आणि ज्या मावळ्यांनी रक्ताने हे स्वराज्य उभं केलेलं आहे त्यांच्यासमोर तुम्ही कुठला संकल्प घेणार? आज सगळ्यात मोठा संकल्प घेण्याची गरज आहे मालेगावच्या लोकांसाठी पण. आज त्यांची संख्या इतकी कमी आहेत म्हणजे ते किती असंवेदनशील आहेत हे आज त्यांनी दाखवून दिलं. आणि बरोबर आहे, तुम्ही जर एवढे असंवेदनशील असाल, आजच्या कार्यक्रमाला तुम्ही येऊ शकत नसणार, तुमच्या मुलांवर तुमचं किती लक्ष असेल? तुमची ड्युटी आहे मुलांकडे लक्ष देणं, ते कोणाच्या संपर्कात आहेत, त्यांच्या हालचालींमध्ये काय परिणाम, फरक तुम्हाला दिसतोय, याचं पालकांनी सुद्धा गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शिवजयंतीला सगळ्या मंडळांनी मालेगावच्या हा संकल्प सोडायचा की आम्ही पण व्यसनमुक्तीकडे जाऊ आणि जेवढी पण मुलं आहेत, आम्हाला काही दिसत असेल, आम्ही त्यांना रोखू आणि थांबवण्याचा प्रयत्न करू. और मेरे मुस्लिम भाई बहनों के लिए भी मेरी एक रिक्वेस्ट है कि अभी जो रमज़ान का महीना आ रहा है, बहुत पाक महीने की आप शुरुआत कर रहे हो, तो इसकी शुरुआत आप व्यसन मुक्ति से करेंगे, ये नशे के विरुद्ध आवाज़ उठाएंगे. और ये जंग अभी शुरू हो गई है, जंग हमने छेड़ दी है. उसके लिए मैंने आ, मालेगांव पैटर्न मेरे सर्वे के अनुसार तैयार किया है. आ, यहाँ पे जो भी इतना ड्रग्स का बढ़ गया है, तो यहाँ की जो पब्लिक है, आवाम है, इन सबको देखते हुए यहाँ पे दो व्यसन मुक्ति केंद्र, डी एडिक्शन सेंटर होने की मांग हम कारपोरेशन से रखेंगे, क्योंकि बच्चों को अगर ट्रीटमेंट नहीं मिलेगी तो वो बच्चे ट्रीटमेंट के हकदार है, क्योंकि उसमें प्रॉपर मेडिसिन से आपका इलाज होता है, फिर उसके बाद आपको अच्छी काउंसलिंग होती है। ये सब ने बड़े ग्राउंड, स्पोर्ट्स एकेडमी ये बच्चों के लिए तैयार करनी चाहिए, क्योंकि जब बच्चे स्पोर्ट्स में जाएंगे, खेलेंगे तो फिजिकल फिटनेस रहेगा, तो उससे बच्चों के लिए और उनका जो हेल्थ के हिसाब से अगर देखेंगे तो वो जल्दी से ड्रग्स की तरफ नहीं जाएंगे, क्योंकि जब बॉडी फिट रहेगी तो अपने आप कोई व्यसन नहीं लगता है और एक पॉजिटिव माइंडसेट शुरू होता है। और मॉर्निंग में जल्दी उठने से बहुत अच्छे हैप्पी हार्मोन्स भी सिक्रेट होते हैं, तो इसीलिए स्पोर्ट्स एकेडमी होना बहुत ज़रूरी है। और व्यसन मुक्ति केंद्र और नारकोटिक डिपार्टमेंट स्पेशल, इनके लिए मैं खुद जो मंत्री साहब है, मेयर मैडम है, उनको लेटर देके और कितनी मूवमेंट होती है वो सब देख के मालेगांव की जनता के साथ फिर से ये अभियान लिया जाएगा और बड़ी मांग से ये मांगा जाएगा, नहीं तो आने वाले एक महीने के बाद एक बहुत बड़ा जन आंदोलन छेड़ा जाएगा। क्योंकि मैं अगर आठ दिन यहाँ पे रह के सर्वे करके सब कुछ अगर कर सकती हूँ तो मैं जन आंदोलन भी कर सकती हूँ, क्योंकि ये हमारे बच्चों का सबसे बड़ा फ्यूचर की बात है ये। और जहाँ हमारी यूथ ही इतनी कमज़ोर रहेगी तो हम आगे जाके ये हम लोगों के लिए क्या करेंगे, ये देश के लिए भी काम के नहीं रहेंगे, ना समाज के लिए काम के रहेंगे। इसलिए ये दोनों चीज़ें मैं करूँगी और इसके लिए मुझे मालेगांव वालों का साथ चाहिए। इस इस मालेगांव पैटर्न के साथ, मेरे कमिटमेंट के साथ मैं काम करूँगी और आप सबको मेरे साथ चलना है, क्योंकि अगर मेरे बच्चे बहुत अच्छे सेटल हैं पुणे यू एस में, फिर भी मैं ये कोशिश कर रही हूँ। और मालेगांव के लोगों का भी मैं देख रही हूँ कि कितने असंवेदनशील है, और ये ठीक है, ये स्टडी के अनुसार हम जाएंगे और ये डिमांड रखेंगे। और सभी ने थोड़ा सा इसको सेंसिबल होके इसको देखे और सोचे कि ये कितना बड़ा मालेगांव के ऊपर खतरा मंडरा रहा है, कि यूथ कहाँ जा रहा है। मालेगांव के पेरेंट्स, आज मैं सच में नाराज़ हो गई हूँ कि हम लोग इतना काम कर रहे हैं, पुलिस अपनी ड्यूटी अच्छे से कर रही है, फिर भी आप लोगों का ध्यान नहीं है, आपका कोई उसमें कंट्रीब्यूशन ही नहीं है। तो इसलिए मैं सच में नाराज़ हूँ। प्लस आज मैंने मेयर मैडम जो है, नसरीन मैडम जो है, उनको भी स्पेशली जाके उनके यहाँ पे हमने लेटर दिया था। आज यहाँ पे उनकी उपस्थिति बहुत ज़रूरी थी, क्योंकि वो फर्स्ट नागरिक है यहाँ की, उनका यहाँ होना बहुत ज़रूरी था और यहाँ पे वो नहीं है, इसलिए मुझे भी बहुत नाराज़गी मैं व्यक्त कर रही हूँ। यहाँ के मिनिस्टर्स लोग वो भी यहाँ पे नहीं है, जिनको मैंने खुद जाके लेटर दिए थे, उनकी उपस्थिति नहीं है। इसलिए मुझे ऐसे लग रहा है कि यहाँ के लीडर्स में भी वो बात नहीं है, तो पेरेंट्स में क्या रहेगी और बच्चों में क्या रहेगा। इतनी उदासीनता, इतनी उदासीनता इस बच्चों के लिए आप क्या सोच रहे हो? आज आपका यहाँ पे न आना ये इस बात को दिखा रहा है कि आपको ये नहीं चाहिए होगा, इसलिए आप लोग नहीं आए होगे। ये मुझे, मैं दिल से बोल रही हूँ, मैं अलग टाइप से नहीं बोल रही हूँ। मुझे कोई पॉलिटिक्स किसी इससे मुझे नहीं लेना देना है, पर जो संवेदनशीलता उन्होंने आज दिखानी चाहिए थी वो नहीं दिखाई और मैं इसका जाहिर निषेध करती हूँ, क्योंकि उनकी उपस्थिति यहाँ पे बहुत ज़रूरी थी। Thank you, thank you so much.
मालेगावमध्ये नक्ष नशामुक्त अभियान अ, चालू करण्यात आलेले आहे. अ, या कार्य कार्यक्रमाचे संयोजक आयोजक सोनाली मॅडम यांचं मी मालेगाव नगरीमध्ये स्वागत करतो. सोनाली मॅडम मागील एक ते दोन आठवड्यापासून मालेगावचं सर्वे करत आहेत आणि त्यांनी सर्वे केल्यानंतर त्यांना एक भयान परिस्थिती येथे जाणवली. मॅडम मूळच्या पुण्या येथील राहणारे असूनही त्यांनी मालेगावसाठी काहीतरी करण्याची एक सुरुवात केली आणि एक अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या कार्यक्रमाची सुरुवात होते, या अभियानाची सुरुवात होते आणि या कार्यक्रमाची अभियानाची सुरुवात होत असताना त्याचे पायाभूत प्रशासकीय अधिकारी, येथील नगरसेवक, आपण समले सर्व जमलेले येथील शाळेतील विद्यार्थी, पत्रकार बंधू, तसेच ज्ञात अज्ञात सर्व या अभियानासाठी इथे एकत्र जमले आणि या अभियानाची सुरुवात केली. मुळात आपण परिस्थिती बघतो आहोत की नशेचं प्रमाण किती वाढत चाललं आहे आणि त्याची सुरुवात शाळेपासून, कॉलेजपासून व्हायला सुरुवात झालेली आहे. शाळेतील विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी का ज्यांना नशेचे जे दुष्परिणाम आहे त्याबद्दल काहीच माहीत नाही, ते देखील या विळख्यामध्ये अडकत चाललेले आहे आणि पुढचं भविष्य आपलं खराब होत चाललं आहे. आम्ही ज्यावेळेस मी स्वतः ज्यावेळेस माझ्या स्वतःच्या कुटुंबाचा विचार करतो, माझ्या मुलांचा विचार करतो, त्यावेळेस मलाही कुठेतरी भीती वाटते की माझा मुलगा थोडा मोठा झाल्यानंतर त्याला जर असे लोकं भेटले, अशी संगत भेटली, असे नशा करणारे, नशे नशेली पदार्थ प्रोव्हाइड करणारे लोकं भेटले आणि तो जर त्यांच्या सानिध्यात आला तर त्याचंही भविष्य अंधारमय होऊ शकतं. ही जशी मला भीती वाटते तशीच आपल्यापैकी अनेक पालकांना, मुलांना, गुरुजनांना तसेच समाजातील सुज्ञ नागरिकांना वाटत असेल असं मला वाटतं. त्यामुळे अशा प्रकारचं अभियान सुरू करणं खूप गरजेचं होतं आणि ते सोनाली मॅडम यांनी सुरू केलं आणि ते अभियान ते निरंतरपणे चालू ठेवतील आणि त्याचा पाठपुरावा करतील अशी मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो. शासनाकडून, प्रशासनाकडून, पोलीस दलाकडून तसेच येथील सामाजिक संस्था, पत्रकार बंधू, सुज्ञ नागरिक यांच्याकडून जेही मदत त्यांना पाहिजे असेल ती मदत आम्ही नेहमीच करूच. त्या व्यतिरिक्त नाशिक ग्रामीण पोलीस दल यांच्या मार्फतीने पहिल्यापासून नशामुक्तीसाठी कार्यक्रम चालू आहे. नशामुक्तीकरिता एन डी पी एस हा कायदा आहे आणि त्या कायद्याखाली पोलीस प्रशासनाने यापूर्वी अनेक केसेस केलेले आहे. त्याचा जर थोडक्यात आढावा जर आपण बघितला तर दोन हजार तेवीसमध्ये नाशिक ग्रामीणमध्ये तेवीस गुन्हे दाखल करण्यात आलेले, त्याच्यामध्ये पन्नास आरोपी अटक झाले आणि जप्त मुद्देमालाची किंमत आहे सतरा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे त्रेचाळीस. हा दोन हजार तेवीसचा आकडा आहे आणि तो आता वाढत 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 हळूहळू तो वाढत चाललेला आहे. तर हा जो वाढत चाललेला आकडा आहे तो आपल्याला कुठेतरी कमी करायचा आहे आणि पूर्णपणे संपवायचा आहे, त्याचा पूर्णपणे नाश करायचा आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये छत्तीस गुन्हे दाखल झाले, त्र्याहत्तर आरोपी त्यात अटक केले आणि पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये जप्त केला आहे. दोन हजार सव्वीस मॅडम आपल्यासाठी डाटा महत्त्वाचा आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठेचाळीस गुन्हे दाखल केले, पंच्याऐंशी आरोपी अटक केले आणि त्रेपन्न लाख अठ्ठावन्न हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या ज्या कारवाई होत असतात यामध्ये पोलीस प्रशासन नेहमीच पुढाकार घेऊन काम करत असतं. नशामुक्तीकरिता गृह खाता असो, कधीही कोणालाही कोणत्याही आरोपीला स्पेअर करत नाही. आपण नाशिक शहर, नाशिक ग्रामीणची परिस्थिती आपण बघितली. आपण बरेच तिथे रेड करत आहोत, आरोपींना शासन करीत आहोत. आता मागच्या महिन्यातच मॅडम लासलगाव पोलीस स्टेशन येथे मोठ्या प्रमाणात रेड झाली. त्याच्यामध्ये जवळजवळ तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक तीन महिन्यापूर्वी नाशिक शहरमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे देखील एक कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला. अशा प्रकारच्या कारवाई आम्ही नेहमीच करत असतो आणि आपल्याला कायद्याबद्दल थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे का भारत सरकार, महाराष्ट्र शासनाने हे थांबवण्याकरिता स्पेशल लॉ इम्प्लिमेंट केलेला आहे, त्याला एन डी पी एस म्हणतात. एन डी पी एस हा कठोर कायद्यापैकी एक कायदा आहे. त्यामधील आरोपींना लवकर जामीनसुद्धा मंजूर करण्यात येत नाही आणि त्याचप्रकारे जे त्याचं सेवन करता त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात कारवाई होत असते. त्या गुन्ह्यामध्ये अटक झालेला आरोपी हा लवकर जेलच्या बाहेरसुद्धा येत नाही आणि परत करण्याची डेअरिंग पण करत नाही. तरी देखील समाजातील काही विघटक असतात, असंतोषी आत्मे असतात का जे पुन्हा पुन्हा या गोष्टी करण्याकरिता पैशाच्या लालचेपायी या गोष्टी करत असतात आणि त्यांना देखील थांबवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज या कार्यक्रमाची सुरुवात शंखनादने झाली. शंखनाद हा आपल्यासाठी नेहमीच महत्त्वाचा असतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्या शंखनादच्या आवाजाने आपल्या देखील ज्या प्रेरणा आहे त्या जागृत झाल्या असेल असं मला वाटतं. आणि हा कार्यक्रम फक्त मॅडमचा किंवा शासनाचा किंवा पोलीस प्रशासनाचा नाही, तर हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे, आपल्या स्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्या मानाने मॅडमनी ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं तर त्या पद्धतीने बरेच मुलं आले नाही किंवा त्यांना याचं महत्त्व जाणवलं नाही आणि बऱ्याच पालकांनाही महत्त्व जाणवलं नाही असं मला वाटतं. पण ज्यावेळेस याचं लोन आपल्या घरापर्यंत येईल त्यावेळेस आपण जागरूक होण्यापेक्षा याच्यासाठी जी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते किंवा जे अभियान छेडल्या जाते त्या अभियानाला सपोर्ट करणं, त्याच्यासाठी तयार राहणं आणि एक स्वच्छ मालेगावची प्रतिमा तयार करण्यासाठी आपण तयार राहणं खूप गरजेचं आहे. तरी यानंतरच्याही अभियानामध्ये यापेक्षाही जास्त लोक सहभागी होतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम घेण्यासाठी, अशा प्रकारचं अभियान सुरू करण्यासाठी मॅडमनी जे सुरुवात केली त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, महाराष्ट्र पोलीस दलाकडून या अभियानाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ये मैडम पराई प्रदेश से आके मालेगांव शहर के कोने कोने में घूम रही है, मालेगांव शहर के आवाम का दुख दर्द तो समझ रही है। उसके बावजूद भी नाकारा सियासी लोग हमारे मालेगांव शहर के, इनकी इनकी चाहती नहीं है कि शहर से बुराई खत्म हो। नदी के इस पार के जो भी कारपोरेटर है, जुम्मेदार है, हमारे मदन बापू साहब, मदन बापू साहब के साथ में और भी लोग, तो ये बुराई को खत्म करने वाले लोग हैं जो आज ये शाना बशाना मैडम के साथ खड़े हुए हैं। तो हम सब मैडम के साथ कल भी थे, आज भी है और आगे ये लड़ाई जितनी लंबी चलेंगी हम साथ में रहेंगे, ये हम वादा करते हैं। अस्सलाम वालेकुम.